आपण पाहत आहात Satyadarshan News.
बाळासाहेबांचं स्वप्न मोदी पूर्ण करत आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज बाळासाहेब ठाकरे असते तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक केले असते आणि मोदी यांच्या पाठीवर बाळासाहेब यांनी कौतुकाची थाप दिली असती, त्यांचं अभिनंदन केलं असतं, अशी खंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तर आज अयोध्येत राम मंदिर निर्माण होतोय तर राम मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताय, असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. अयोध्येतील राम मंदिर हा अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार आहे. सत्तेपेक्षा विचार मोठे असतात, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हीच आपली संपत्ती असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचे लोकार्पण होत आहे. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी पूर्ण करताय. देशात प्रचंड उत्साह आहे. रामावरून बाळासाहेब ठाकरे यांनी कधी राजकारण कधी केलं नाही. बाळासाहेब असते तर मोदी मोदींची पाठ थोपटली असती. राम मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, असेही मुख्यमंत्री म्हणाले.
विषय आहे, हा आपल्या भावनेचा विषय आहे. त्यामुळे जे राजकारण करताय, ज्यांनी तारीखेचा टिंगल केली, आता ते कॅलेंडरमध्ये तारखा शोधायला लागले. अशी वेळ कुणावर येता कामा नये. आपण जे बोलतो त्याचे परिणाम काय होणार आहेत हे समजून बोललं पाहिजे. काही बोलायचं, उचलली जीभ लावली टाळ्या, याला अर्थ नसतो. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, बाळासाहेब असते तर मोदीजींना शाबासकी त्यांनी दिली असती, मोदीजींच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली असती, त्यांचं अभिनंदन केलं असतं. पण आज काय होत आहे? आज टीका करताय आपण कुणावर? राम मंदिरावर, राम मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करताय. मग मला सांगा, आपण सांगा, तुम्ही राम मंदिराच्या अस्तित्वावर अविश्वास, टीका करणाऱ्यांच्या बाजूने आहात की राम मंदिर बांधणाऱ्या मोदींच्या बरोबर आहात? हा विचार करण्याची वेळ आहे. आणि म्हणूनच आपण हिंदुत्ववादी, आपण युती म्हणून, महायुती म्हणून काम करतोय. आणि आज पन्नास साठ वर्ष जी कामं झाली नाहीत ती नऊ साडेनऊ वर्षामध्ये या देशामध्ये, राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. मी याचं कारण सांगतो तुम्हाला, मी काय सांगतोय, कारण आपल्या राज्याचा विकास करत असताना केंद्राकडून आपल्याला पूर्ण पाठबळ मिळतंय. एकही पैशाची कपात न करता आपले सर्व प्रस्ताव मान्य केले जातात. आणि पूर्वी केंद्राकडे पैसे मागितले जात नव्हते अहंकारापोटी, आपल्याला असलेल्या गर्वापोटी. परंतु तुम्ही अडीच वर्षात हा महाराष्ट्राला किती वर्ष मागे नेलं.
जर आपण हा निर्णय घेतला नसता तर आज काय परिस्थिती असती, आपण कुठे असतो, तुम्ही कुठे असता, हा विचार करून आपण निर्णय घेतलाय. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय, विकासामध्ये काम करतंय. आज देशा आपल्या देशाचं नाव परदेशामध्ये जगभरामध्ये अभिमानाने लोक घेऊ लागले आहेत, अभिमानाने लोक घेऊ लागलेत. आपली भारताची अर्थव्यवस्था देखील अधिक मजबूत करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या राज्याची देखील आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे की या विकासामध्ये महाराष्ट्र कुठेही कमी राहता कामा नये. हे उद्योगमंत्री इकडे बसले, तेव्हा आपलं सरकार यायच्या अगोदर अडीच वर्षात आपला महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये कमी होता, मागे होता, कर्नाटक गुजरात पुढे होता. आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्र पुन्हा नंबर एकला आला, पुन्हा नंबर एकला आला. आणि मागच्या वेळेत आठवड्यात कोका कोलाचं लोकार भूमिपूजन केलं. अनेक या ठिकाणी तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम आपलं उद्योग मंत्री करतायत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की काही लोकांनी गरिबी हटावचा नारा दिला होता, गरिबी हटली नाही, गरीब हटले, परंतु आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी साडे तेरा कोटी लोक या ठिकाणी गरिबी दारिद्र्य रेषेच्या वर काढ.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.